मातीने माखलेला होता आपण तुम्हाला खरं सांगू का ह्या निवडणुकीसाठी फक्त महाराज सा बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघडताय तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहे छत्रपती शिवाजी महाराजांना किती महत्व आहे हे आपल्याला ह्याच्यात कळतं ना ते येऊन गेले पण इनॉग्रेशन करायला त्यांना वेळ नाही बांद्रा किल्ल्यावरती परवा दारू पार्टी चालू होती माहीमच्या किल्ल्यावरती झोपडपट्टी आहे तुम्ही सांगा बघू एखाद्या सरकारला की कि हा किल्ला तुम्हाला मिळेल पटकन जातील पण ताब्यात मला असं वाटतं की आशिष शेलारजी त्यांनी पण सांगितलंय त्यांनी त्यांच्या ते तेनी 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 मतदार दुबार मतदार दाखवलेत मग म्हणजे असं फक्त आम्ही बोलत नाही आहोत तुम्ही पण बोलताय ना मग काढा सगळे दुबार मतदार आणि बिहारमध्ये तर तुम्ही आकडेवारी तुम्हीच दाखवताय की साडेचार कोटी मतदार होते आणि सात कोटीच्या पेक्षा वरती जास्ती मतदान झालंय मग हे वरचे मतदान कुठून आले आणि आपण सगळे बघतो की मुंबईतनं महाराष्ट्रातनं ट्रेन भरभरून लोक गेली त्यांनी तिथे मतदान केलं आता इथे महाराष्ट्रात मतदान करतील म्हणजे आपल्याकडे निवडणूक आयोग तर काही बोलायच नाही पण मला सुप्रीम कोर्टाला पण प्रश्न विचारायचा आहे की तुमचे डोळे उघडे आहेत की नाही काय ते चाललंय आणि मोठं करा ना तुम्ही प्रत्येक वेळेला कोणतरी कोर्टात जात आहे आता शिवसेना आणि राष्ट्रवादीची केस किती दिवस चालली आहे तीन वर्ष तीन वर्ष तुम्ही पक्षाची केस लढताय आणि सुप्रीम कोर्ट एवढा बिझी आहे की त्यांना वेळच देत नाही त्याच्यामुळे कोणाला बोलायचा असाच प्रश्न आहे लोकशाही धोक्यात आहे असं म्हटलं जातं तर अशा पेंडिंग केसेस मुळे पण चुकीच आहे ना हे एखाद्या माणसाचा पक्ष आहे तो तुम्ही पक्षच बळकावून घेत आहे आणि तुम्हाला व्हॉइसच नाही कुठे मग तुम्ही कोणाकडे न्याय मागणार आपण न्यायदेवतेकडे बघतो आणि न्यायदेवता या एवढ्या इम्पॉर्टंट केसमध्ये जर एवढी बिझी असेल की आता जर जानेवारीची डेट लागली तो पण इलेक्शन होऊन जातील मग काय मग काय फरक पडतो अजून तीन वर्ष याला काहीच अर्थ होत बोलत नाही ना एकीकडे आणि माझं असं म्हणणं आहे की तुम्हाला खात्री आहे ना की तुम्ही भरपूर काम केलंय तुम्ही निवडून येणार आहात मग या ना सर्व मैदानात आणि लढा ना हे असं चोरी छुपे कशाला करताय न्यायालयीन कचाट्यामध्ये असलेल्या सदू कारखान्याचं पोस्टर तारपत्री काढली तर गुन्हा दाखल नाही सतरा रे सतराशे अठराशे कोटीची लँड डील झाली त्याच्याबद्दल शून्य केस आहे म्हणजे आपण साधा मराठी माणसांनी आता ह्यांनी पण रजिस्ट्रेशन केलं असेल त्याचे पैसे घेतात एखादी आईने मुलाला गिफ्ट डीड केली तर ती फ्री आहे सांगतात त्याच्यावरती जीएसटी लावतात म्हणजे गव्हर्नमेंट सगळीकडनं साध्या माणसाला आहे आणि अठराशे कोटीची लँड डील शून्य रजिस्ट्रेशन फी वरती होते आणि आता म्हणतात झालंच नाही मग रजिस्ट्रेशन कसं झालं डीलच झालं नाही तर रजिस्ट्रेशन कसलं झालं आणि त्याच्यावरती शून्य केस लागते हीच तर लोकशाही आहे ना आपण वाटते की सरकारला काय महसूल मंत्री म्हणतात की आम्हाला याबद्दल काहीच कल्पना नाही अजित पवारही म्हणतात की मला कल्पना पण असे तुम्ही पेपर दिले ते जरा वाचा म्हणावं वा। थोडासा वेळ काढा आपल्या राजकीय कारकिर्दीनं आणि तुम्ही ज्या केसेसचे पेपर दिलेले आहेत रजिस्ट्रेशनचे जे अख्ख्या चॅनल वरती झळकलेले आहेत ते बघा वाचा जरा अमित ठाकरेंवर केस दाखल झाली मला अभिमान आहे खूप अभिमान आहे मी पण वाट बघते माझ्या काही पडेल पण एकंदर पाहिलं तर नवी मुंबईला गोष्टी घडल्या एवढ्या दिवसापासून मी पण काल व्हिडिओ बघितला मातीनी माखलेला होता आपण तुम्हाला खरं सांगू का निवडणुकीसाठी फक्त महाराज आठवतात जसं सा परवा साहेब बोलले की शिवाजी महाराजांच्या किल्ल्यांवरती तुम्ही नमो सेंटर उघडताय तिथे ऑलरेडी महाराष्ट्र सरकारची टुरिझम सेंटर्स आहेत जी सरकारी आहे ती तुम्ही रिफर्बिश करा ना आणि तिथे छत्रपतींच्या पेक्षा मोठी कोणाची नावं आहेत का तर तसं तरी सांगा की त्यांच्यापेक्षा आम्ही मोठे आहोत आम्ही आमची नावं देणार किल्ल्याला हायचेक करण्याचा प्रयत्न होतो काही करतील होऊ देणार मुख्यमंत्री असतील उपमुख्यमंत्री असतील त्यांचे दौरे देखील झाले स्वतः पंतप्रधान देखील त्या ठिकाणी आपण आता विचार करायचा की त्यांच्या दृष्टीने महाराष्ट्र किती महाराज किती महत्वाचे छत्रपती शिवाजी महाराजांना किती महत्व आहे हे आपल्याला ह्याच्यात ना कळतं ना ते येऊन गेले पण इनॉग्रेशन करायला त्यांना वेळ नाही हे आपल्याला आपण समजून घेतलं पाहिजे महापालिकेने त्याच्यावरती बोलले की तिकडचं काम, काम बाकी काल तर मी लायटिंग बिटिंग सगळं बघितलं मला तर कुठे काम बाकी देते आणि होतं बाकी तर चार पाच महिने कशाला ठेवलं ठेवता करून टाकायचं नका सांगितलेलं की जर महाराजांवरचे केस असेल तर हजार केसेस मी अंगावर आम्ही पण गेला तयार होत मला अभिमान वाटतो एकदम मी बोलली ना आमच्या पोराचा अभिमान वाटतो उपेक्षित आहेत साहेबांनी त्यांच्या पहिल्या ब्लू प्रिंटमध्ये सांगितलं होतं कोणीही बोललं नव्हतं की छत्रपतींचा पुतळा समुद्रात बांधून हजारो कोटी खर्च करण्यापेक्षा महाराजांचे जे कडकिल्ले जिथे स्वतः महाराजांचा पदस्पर्श झालाय ते तुम्ही रिज्युमिनेट करा आता आपल्या इकडचे मुंबईतलेच किल्ले बघा बांद्रा किल्ल्यावरती परवा दारू पार्टी चालू होती माहीमच्या किल्ल्यावरती झोपडपट्टी आहे तुम्ही सांगा बघू एखाद्या सरकारला की हा किल्ला तुम्हाला मिळेल पटकन जातील पण ताब्यात घेतले जातात परवानगी देणं कारण परवानगी घेतलेली आहे कोणाकडनं घेतली कोणाकडनं घेतली परमिशन झोपडी बांधायला कोण कोणाकडून परमिशन घेता आपण ज्या झोपड्या वाढलेल्या बघतो कोणाच्या परमिशन असतात किल्ल्यांवरती तुम्ही झोपड्या बांधता आपण आता इथे एक इथे बांधा बघू ऑफिस लगेच येऊन तोडतील की नाही मग आपल्याला वेगा नाही आणि त्या लोकांना वेगा नाही असं आहे का तसं सांगा मग एकंदर आज अजून एक गोष्ट पाहिली म्हणजे आदित ठाकरे यांनी हे देखील ट्विट केलं की कुठे ना कुठे हे जे केस आहे ते चुकीचे आहे आणि पाठ केली आणि त्यांना गर्व वाटतो की असं अमित ठाकरे यांनी मग आम्हाला पण म्हणणं हे चांगलं आहे ना भाऊ भाऊ एकत्र लढताय चांगलं आहे